नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Divine Soul चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत वसुबारस पूजेची संपूर्ण विधी. हा दिवस गाय मातेचं पूजन करण्याचा दिवस आहे, कारण गाईला आपल्या धर्मात माता म्हटलं जातं. चला ही पूजा मनापासून करूया. सर्वप्रथम घर स्वच्छ करा आणि पूजेच्या जागी पिवळं किंवा लाल वस्त्र अंथरा. त्या ठिकाणी गाई आणि वासराचं चित्र किंवा मूर्ती ठेवा. समोर तांदूळ, पाणी, फुलं, धूप, दीप आणि मिठाई ठेवा. आता दोन्ही हात जोडून म्हणा, ओम गोमाते नमहा. मग गाय मातेवर थोडं पाणी शिंपडा. हे प्रतिकात्मक स्नान आहे. यानंतर हळद, कुंकू आणि फूल अर्पण करा. गायमातेच्या पुढे दिवा लावा आणि धूप दाखवा. मग शांतपणे म्हणा, गोमाते तू अमृत स्वरूपा, सर्व देवता तुझ्यात वास करतात, तू आम्हाला आरोग्य, समृद्धी आणि शांती दे. आणि नंतर हा मंत्र 3 वेळा म्हणा, ओम सर्वदेवमये देवी लोकानुग्रहकारिणी गोमाते नमस्तुभ्यं पाप मे पाही सर्वदा. आता गाय मातेपुढे दूध, साखर, तूप किंवा खीर अर्पण करा. मग गाय मातेची आरती म्हणा, जय Gomata जय Gomata, तुझ्या चरणी वंदन माता. आरतीनंतर गाय मातेला प्रदक्षिणा घाला आणि नमस्कार करा. शेवटी म्हणा, हे गोमाते, आमच्या घरात सदैव तुझा मंगलमय आशीर्वाद राहो. आता प्रसाद वाटा आणि सर्वांनी मिळून दिवा लावा. या पूजेने घरात सुख, समृद्धी आणि आरोग्य येतं. तर मित्रांनो, ही होती वसुबारस पूजेची थोडक्यात आणि सोपी आणि संपूर्ण विधी. ही पूजा मनापासून करा, कारण गायमाता म्हणजे आपल्या जीवनातील समृद्धीचं प्रतीक आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर Divine Soul चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. शुभ वसुबारस, जय Gomata.